यंदाच्या सुट्टीत तुमच्या फॅमिलीसोबत अनुभवा Sasan Gir, Junagadh, Somnath, तेही अगदी बजेटमध्ये. या ट्रिपसाठी ट्रेनच्या स्लीपर क्लासची रिटर्न तिकीट 880 रुपये प्रति व्यक्ती आहे.
सासणगीरमधील Anil farms Gir जंगल रिसॉर्टमध्ये तुमच्या 4 जणांच्या कुटुंबासाठी शेअर्ड स्पेशियस AC rooms 2000 रुपये प्रति व्यक्ती प्रति रात्र या दरात उपलब्ध आहेत. एकूण 2 रात्रींच्या 4 जणांच्या फॅमिली स्टेसाठी हा खर्च 16,000 रुपये म्हणजेच 4000 रुपये प्रति व्यक्ती एवढा होतो.
याच खर्चात unlimited breakfast, lunch, dinner include असल्याने बाकी खर्च नाहीत.
सासणगीर ते जुनागड ड्रॉप यासाठी प्रायव्हेट कॅब 2300 रुपये घेतात. गिरपासून जुनागड साईटसीइंगसाठी 2800 रुपये आणि गिर ते सोमनाथ साईटसीइंग यासाठी हे शुल्क 2500 रुपये एवढे आहे. सीझननुसार हे दर बदलत असल्याने 4 जणांच्या कुटुंबासाठी हा खर्च साधारण 2000 रुपये प्रति व्यक्ती एवढा आहे.
सासणगीरमधील गिर लायन सफारीसाठी 4 जणांच्या जीपचा एकूण खर्च 4200 रुपये म्हणजेच 1050 रुपये प्रति व्यक्ती आहे. यात जिप्सी, परमिट व गाईड इत्यादी चार्जेस कव्हर होतात. म्हणजेच 7930 रुपये प्रति माणसी दरात तुम्ही Sasan Gir, Junagadh, Somnath ही फॅमिली ट्रिप प्लॅन करू शकता. मग वाट कशाची पाहताय? सुट्टी संपण्याआधी नक्की जाऊन या.